शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेऊन नागपूर पालिकेत गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार सुरू असल्याचे आरोप केले आहेत आणि याच आरोपांना उत्तर देण्यासाठी नागपूरचे महापौर प्रवीण दटके यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि या सगळ्या आरोपांना उत्तर दिलं आहे. शिवसेनेनं केलेल्या आरोपाबद्दलचे पुरावे द्यावेत, कागदपत्र द्यावीत आणि त्यानंतर आम्ही नागपूरच्या पालिका आयुक्तांकडून याची व्यवस्थित चौकशी करू अशा आश्वा-, असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. नागपूर पालिकेतील भाजपचा कारभार पारदर्शक असल्याने शिवसेना असे आरोप करते असंही दटकेंनी म्हटलं आहे.
दुसरं विषय आहे सिमेंट रोड. मी अशी माझी अशी माहिती आहे की साडेचार हजार कोटींचे सिमेंट रोड. आता साडेचार हजार कोटी हा आकडा त्यांनी आणला कुठून हाच मला कळून नाही राहिला. म्हणजे महानगरपालिकेत पहिलं फेज शंभर कोटी, दुसरा फेज तीनशे एकोणतीस कोटी आणि तिसरा फेज तीनशे पाच कोटी वगैरे आहे. तिसऱ्या फेजचे टेंडर अजून एक तारखेला ओपन होणार. त्यामुळे साडेचार हा हजार कोटीचा हिशोब तर त्यांनीच द्यावा, तो माझ्याकडे नाही. आणि याही याच्यात त्यांनी जर म्हटलं आहे की नातेवाईक आहे, अमका आहे, तमका आहे, तर त्याचेही कागदपत्र त्यांनी द्यावे. मी आयुक्ताला सांगेल की कागद तपासून घ्या आणि एक वेळा नाही, दोन वेळा, चार वेळा चौकशी करून घ्या. फक्त आरोप लावायचा म्हणून लावणे, कुठलीही माहिती नसताना आरोप लावायचा म्हणून लावणे हे उचित नाही. गेल्या अनेक वर्षापासून ते आणि आम्ही युतीत आहोत. आजहीच त्यांचा स्थायी समितीत मेंबर आहे, ते आजही आमच्या गटातच आहेत. त्यामुळे काहीतरी मुंबईतला कारभार पारदर्शी नाही म्हणून त्याच्यामुळे आम आमचा पारदर्शी नाही आणि नागपूरवर आरोप लावून त्यांना लायसन्स पाहिजे आहे की पारदर्शी कार कारभार करायचा नाही, हा त्यांचा मुख्य हेतू आहे.